त्यांनी कृपया थोडा वेळ सावलीत या. सावलीतल्या मुलांनी बसा, उन्हातली इकडचे आहेत त्यांनी या. निलेश पांढरे, कृपया खुर्चीत या. सर्व पालकवर्गांनी कृपया बसून घ्या. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील अनेक सहशालेय उपक्रम राबवता राबवता विद्यार्थ्यांचा बाल आनंद मेळावा जानेवारी महिन्यामध्ये नियोजित होता आणि त्या बाल आनंद मेळाव्याची संकल्पना आमच्या शाळेतील शिक्षण सेविका पूनम जाधव आणि पूजा अडवलवार मॅडम यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी साकारली जाणार आहे. त्यांनी ज्या वेळेला बाल आनंद मेळावा घ्यायचा त्यावेळेला त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपण आठवडा बाजार ही संकल्पना, ही थीम आपण घेऊया. मुलांना खरेदी विक्री करणं, विक्रीचा आनंद, <clears throat> खरेदीचा आनंद हा त्यांना घेता यावा आणि कोणतीही गोष्ट कोणीही कृपया मोफत घेऊ नये अशी संकल्पना त्यांनी मांडली. भले 1 रुपया किंमत असेल, परंतु मुलांना पैशांची देवाणघेवाण, व्यवहार हे समजावेत हा ह्यामागचा उद्देश ठेवण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे आज बाल आनंद मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या बाल आनंद मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या गिम्हवणे गावच्या प्रथम नागरिक, कालच ज्यांची नवनियुक्ती झालेली आहे, अशा आमच्या सर्वांच्या लाडक्या सौ संजना देवघरकर मॅडम यांचं शाळेच्या वतीने मी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी संपूर्ण शाळा व्यवस्थापन, आजी माजी सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी आणि सर्व पालकवर्गाच्या वतीने आपलं मी या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन मी स्वागत करू इच्छिते.
कृपया मॅडमांनी या स्वागताचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करते.
या ग. नाही, नाही, असू दे का. ए, तू ये ना, देतील आपल्याला. हो, या. या पालक, या इकडे उभे राहा. या, फोटो द्या, फोटो द्या सगळे. फोटो असा सगळ्यांचा येऊ दे, या. संजना देवगरकर मॅडम, आपलं शाळेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. पुढील कार्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. निश्चितच आपण स्थानिक प्राधिकरणामध्ये असताना शाळेकडे अतिशय बारकाईने लक्ष ठेवलेलं होतं. आता तर आपण पदावरती बसलेला आहात या आपल्याकडे, त्यामुळे शाळेकडे निश्चितच आपण या ठिकाणी लक्ष देणार आहात. आमच्या असंख्य गरजा आहेत, त्या गरजांच्या पूर्तीसाठी आम्हाला आमचा माणूस लाभलेला आहे आणि हक्काने आम्ही तुमच्याकडे येणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी शाळा व्यवस्थापनच्या उपाध्यक्षा स्नेहल पांढरे मॅडम यांना आमच्या पाटील मॅडम या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील. या ठिकाणी संपूर्ण नियोजन हे मुलांच्या केलेल्या साहित्याच्या द्वारे होणार आहे. फक्त नियोजित सरपंच यांचंच फक्त स्वागत हे वेगळ्या पद्धतीनं झालं. शाळेच्या माजी शाळा व्यवस्थापनच्या अध्यक्षा मानसी दुबळे मॅडम यांचंही या ठिकाणी स्वागत. आमच्या शाळेच्या लाडक्या पवार मॅडम यांचंही या ठिकाणी मी स्वागत करते.
मॅडमांनी स्वागताचा
समितीचे अध्यक्ष सन्माननीय येलवे सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. सदस्य पाटील मॅडम, राजेश देवगरकर सर यांचंही स्वागत करा. मी पुढच्या शिक्षकांना तयार करते. शाळेला कधीही सहकार्य करणारे आमचे सन्माननीय संदेश शिंदे सर यांचे स्वागत. घे. त्यांचं करणार आम्ही, तुमचं बायकोचं करणारच हो. बाक्कर सर बसा ना प्लीज. या ना हो, या ना. नाही, असं नाही, बरं नाही वाटत, फोटो देता ना. या ना, या ना, या ना, इथे या तुम्ही, तुम्ही इथे या. सदैव देणारे आमचे अजय बाक्कर विजय बाक्कर यांचंही या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत. आमच्या सर्वांचे आजोबा, ज्यांना आम्ही बुवा म्हणतो, अशा बुवांचंही स्वागत या ठिकाणी पुष्प देऊन आमच्या मॅडम करतील. शाळा व्यवस्थापनच्या सदस्या देवघरकर मॅडम, काणे मॅडम यांचंही पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. शाळेच्या यशामध्ये, गुणवत्तेमध्ये वाढ करण्यासाठी विद्यार्थी दशेत असताना ज्यांनी मदत केली असे आमचे अभिजित पवार यांचंही या ठिकाणी आमच्या पाटील मॅडम पुष्प देऊन स्वागत करतील. केलंय तू घरी घेतलाय अभ्यास, काय असं? विद्यार्थ्यांना या सगळ्याचं कौतुक करण्यासाठी आमच्या हजर असलेल्या पवार मॅडमची बहीण माई यांचंही या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करण्यात येईल. कौतुकासाठी ते एवढ्या मुंबईतून आलेले आहेत आणि गावाला जात असताना सुद्धा त्या इथे 5 मिनिटं आपल्यासाठी वेळ दिलाय, हाही खूप आहे. व्यासपीठावरील सर्व पालकवर्गांना या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचंही स्वागत करण्यात येईल. नुसतं गुच्छ हातात घे. हा. धन्यवाद. बोलणार आहे? बोलणार आहे? या ठिकाणी पवार मॅडम आपल्याला फक्त शुभेच्छा देत आहेत, त्या निघाल्यात, त्यामुळे थोडा कार्यक्रमात बदल होईल. एकीकडे त्यांचं स्वागत सुरू असेल.
नमस्कार. आज इथे चांगला योग आला म्हणायला पाहिजे की आपल्या गावच्या नवनिर्वाचित सरपंच सन्माननीय संजना देवघरकर मॅडम यांना, या सरपंच झाल्या मुळात मला माहीत नव्हतं, आता इथे आल्यावर बाई म्हणाल्या आणि या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्याचा मला योग मिळाला. आपण सर्वांनी हा जो बालानंद मेळावा इथे आयोजित केला आहे, फार पूर्वी आम्ही इथे शाळेत असा बालानंद मेळावा केला होता. त्याच्यानंतर इतके अनेक उपक्रम आले की आमच्या मनात असून सुद्धा हा कार्यक्रम आम्हाला उपक्रम घ्यायला संधी मिळाली नाही. आणि आज अगदी योग असा म्हणावा की मी आज सकाळी लवकर जाणार होते रत्नागिरीला, पण आत्ता रत्नागिरीला जायचं कॅन्सल होऊन गावाला जायचं ठरलं आणि बाईंचा फोन आला की जरा शाळेत ये. म्हटलं हो, बाहेरच पडलं म्हणून आम्ही इथे आता आलो 5 मिनिटासाठी. आणि या शाळेतून जरी मी गेले असले तरी या शाळेत वारंवार बाई जेव्हा जेव्हा बोलवतात तेव्हा तेव्हा मी येत असते. आणि याही पुढे बाई जरी या शाळेतनं रिटायर झाल्या तरी तुम्ही मला इथे बोलवलं तरी कामासाठी किंवा कशासाठी सहकार्य जेव्हा लागेल तेव्हा मी कायम तुमच्यासोबत आहे. आणि आज तुम्ही मला बोलवून माझा जो सन्मान केला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देते आणि इथेच थांबते आणि तुमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा.
धन्यवाद पवार मॅडम. या ठिकाणी आपण उद्घाटनाच्या याला फार वेळ काढणार नाही. आपल्याला आपलं हे सगळं लाईव्ह शूटिंग जे करत आहेत ते सन्माननीय सचिनजी शिगवण सर यांचंही मी पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करत आहे. आपल्या या मेळाव्याचं उद्घाटन आपल्या नवनिर्वाचित सरपंच महोदय सन्माननीय संजना देवघरकर मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन होईल. सर्वांनी त्या ठिकाणी आपण जायचं आहे.
आता स्टॉलला खरेदी करा.
सगळ्या स्टॉलला खरेदी करा. हे कसं माहिती, इथून सुरुवात करायला लागणार.
मॅडम. ठीक आहे, ठीक आहे, सोनू, एक
पैसे सुटे आहेत ते. हो बाई, पिशवी कुठे आहे?
प्लास्टिक पिशवी आमच्या शाळेत बंदी आहे.
तर हे दुकानात जाऊ नका.
आता जो बुके आणला त्याची पिशवी आहे ना, म्हणून मी माझ्याकडेच ठेवत होतो.
आत्ताची पिशवी दे. हा, दे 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 हा, कारण आमची मुलं प्लास्टिक पिशवी देणार नाहीत. कापडी पिशवी कल्पना दिली होती. प्रत्येक पालकाच्या हातात कापडी पिशवी पाहिजे.
कोथिंबीर कशी? हा? टोमॅटो कसं?
हे घ्या. खरं प्लास्टिक बंदी आहे, कोथिंबीर घेऊ नका.
कारली.
शाळेला प्लास्टिक बंदी आहे.
गिरायकांच्या जवळ जोराने बोलायचं. कसं बोलायचं? जोराने म्हणजे एकदम जोराने नाही, प्रेमाने बोलायचं, तर आपल्या दुकानातला माल संपतो. लक्षात राहील.
ठरूनच दिले ना, त्यांच्या स्वतःच्या मळ्यातली आहे.
हो. तर आता मला काय काय द्याल तुम्ही?
पैसे द्या.
हो.
अरे हे आम्ही विकतच घेतो.
टोमॅटो द्या, हा, भेंडी द्या, वांगी द्या आणि भाजी द्या.
शाळेला देणारी माणसं आहेत, त्यामुळे काही अडचण नाही. शाळेला देणारी आहेत.
सगळ्या वस्तू मला द्या, एक एक द्या. आणि किती पैसे? एक भेंडी द्या. अरे, एकच भेंडी द्या. हा, एकच भेंडी द्या. एक टोमॅटो तू दे. आलं घेतला.
आणि 5 रुपयात काय आणणार आहे सांग मला.
दे आता. घेतली हा?
हो हो.
आता ह्यांनाच देतो परत. दे, हे पण दे. काय झाला बघायला?
तुमच्याकडे काय आहे ग?
माझ्याकडे मंचुरियन आहे.
कशी आहे?
10 रुपये हाफ प्लेट आणि फुल प्लेट 20 रुपये.
अच्छा.
गॅस कुठं आहे? मग बनवली कुठं?
कोणी कोणी केलंय ती? कोणी कोणी केलंय?
मम्मीने करून दिलं नाही.
काय?
तुमच्याकडे काय आहे?
अरे मला इंग्लिश वाचता नाही येत ना.
हा, बटाटे टकले कोणी केली?
घरी केले मी.
स्वतः केलेस?
आता तू इंग्लिशमध्ये मला सांगितलं तर समजेल.
अच्छा, तुम्ही तिघी जणी आहात?
आणि मराठी शाळा आहे.
दोघी जण. तुमच्याकडे काय आहे बनवलात मेनू?
Mini sandwich.
हा, कोणी बनवलाय?
Mini sandwich आम्ही बनवलाय.
स्वतः?
नाही, मदत घेतली मम्मीची, काकीची.
मग हा, कोणाची? अच्छा, किती रुपये आहे?
फुल 10 रुपये आणि हाफ 5 रुपये.
अच्छा,
आणि 20 रुपये.
तुमच्याकडे काय काय आहे?
चायनीज भेळ आणि इडली आणि बेसनचे लाडू.
कसे आहे?
20 रुपये.
30 रुपये.
आणि 10 रुपयाला हाफ आहे. हे पाहिजे ना रे.
तुमच्याकडे काय मेनू? हा, पापड मसाला कसा आहे?
एक प्लेट 10 रुपये आणि ह्याचे 5 रुपये.
अच्छा, तुमच्याकडे काय मेनू आहे? हा, कसे आहेत? 10 रुपये. नाव काय तुझं? नाव? काणे. तुझा? तुझा? कशी इडली आहे? इडली कशी आहे? नाव काय तुझं? हा, पूर्ण सांग. तुझा? तुझा? हां. ताई, काय तुमच्या स्टॉलला? हा, दहीपुरी आहे. कशी आहे? 20 रुपये. नाव काय तुझं? तुझं? किती वाजेपर्यंत स्टॉल आपला? 12 वाजेपर्यंत. तुमच्या स्टॉलला काय आहे अजून? कशी आहे? 10 5 5 रुपयेच. नाव काय तुझं? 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 हां. हे भाजी कशी आहे ग? भाजी कशी आहे? 15 रुपये आहे. संपलं सर्व? तुझं नाव काय? हां, नाव काय? स्वरा पूर्ण दुबळे. अभि, तुझं नाव?
कल्पना नामदेव लमाणे.
कसं आहे यार?
ते 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये.
काय तुमच्याकडे? कसे आहे? अजून नाव काय? पूर्ण नाव तुझं? तुझं? ओके. तुमच्याकडे काय आहे? कसं आहे? हां,
हा 10 रुपये आणि फुल 15 रुपये.
काय करते? नाव काय दोघींचं?
सई सचिन देवघरकर.
तुमच्याकडे काय आहे रे स्टॉलला? कसे आहे? नाव काय तुझं? हा, पूर्ण पूर्ण तुझं? अच्छा. काय तुमच्या स्टॉलला? भेळ आहे. कशी आहे?
10 रुपये.
10 रुपयेच. नाव काय तुमचं?
माझा श्रावणी.
पूर्ण पूर्ण
पूर्वीचा प्रकाश मासेकर. माझं श्रावणी नथुराम देवघर.
तुझं? हां. किती संपली भेल?
आता दोघे जण येऊन गेले.
हां, 12 वाजेपर्यंत आहे ना? 12 वाजेपर्यंत चालू आहे ना? अच्छा. काय तुमच्या स्टॉलला आहे? स्टॉलला काय आहे? कसे आहे? हाफ नाही मिळत आहे का? नाव काय तुझं? हा, जोरात बोल, पूर्ण सांग. तुझं?
काव्या रोहन काणे.
काणे काय? हां. तुझ्याकडे काय आहे बाबू? मिल्कशेक. कसं आहे? अच्छा. नाव पूर्ण? नाव? शिंदे. कशापासून बनवले ते?
हे मिल्कात टाकून पाण्यात आणि हे पेपर बोटचं आहे, दुधात कोको पावडर टाकलेला आणि मँगोचं सिरप टाकून पाण्यात.
अच्छा. APG stall काय आहे तुमच्याकडे? हा, कसे आहे?
सँडविच आणि कॉफी.
15 रुपये. दुसरं काय? कोण कोण आहे स्टॉल? तुम्ही सर्वांचं आहे? नाव? नाव सांग पूर्ण
प्रणय राजेश देवघरकर.
तुझं.
गंधर्व रणजित दुबळे.
कसा भजी? किती पीस? नाव? हा, किती संपले?
तुझ्याकडे काय रे? कसं आहे? किती संपले? संपले किती? एक पण नाही. नाव काय दोघांचं? नाव कसं पूर्ण? तुमच्याकडे काय रे? कसे आहेत? 15 रुपये. किती गेल्या? नाव दोघांचं?
संग्राम देवगरकर, आराध्य दीपक देवगरकर.
तुमच्याकडे काय रे? गौरत?
नेमबाजी.
हा, कशी आहे?
ग्लास.
ग्लास पण. तुमच्या प्लेटी किती गेल्या अजूनपर्यंत? प्लेटी संपली किती? भेल?
भेळ नाही लागली.
मग काय लावलं आहे? गिफ्ट आहेत. कोणी कोणी लावलं आहे स्टॉल? एकटाच आहे. नाव काय तुझं पूर्ण?
अरे सचिन.
तुझं?
माझा अशोक नामदेव ब्रह्मणे. ते नाही.
नाही, तू एकटाच आहेस.
चला लवकर लवकर चला. नको नको, टाकून देस.